Ramakrishna Hari मंडळी, माझ्या सर्व माऊलींना आषाढी एकादशी व उद्यापासून सुरू होणाऱ्या चातुर्मासारंभाच्या खूप खूप अगदी अंतर्मनापासून शुभेच्छा. मी अनिता तोडकर, अक्षय कर्मयोगिनी व Annapurna चॅनलमध्ये तुमचे स्वागत. एकादशी व दुप्पट खाशी या म्हणीप्रमाणे ज्यांना ज्यांना दुप्पट खायचे किंवा उपवासात खूप खूप तिखट पदार्थ खाल्ल्यावर पदार्थाचा शेवट गोड करण्यासाठीचा हा पदार्थ, काहींसाठी हा अपरिचित अनोखा असा हा पदार्थ असेल त्यांनी तर जरूर जरूर चवीनं खावाच. चला, दुधाच्या खव्यापासून बनवलेला हा गोड पदार्थ बनवला कसा ते पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि नवीन नसाल त्यांनी कमेंट्स, लाईक, शेअर करायला विसरायचं नाही. चला तर, चातुर्मासाच्या उपवासामध्ये जास्त खाल्ला जाणारा हा पदार्थ आम्ही ज्यांच्याकडे 13 ते 14 वर्ष राहिलो त्या जयश्री किसनराव कुलकर्णी यांच्याकडे मी प्रथम खाल्ला होता. तसे अनेक नवनवीन पदार्थ मला त्यांच्याकडे पाहायला मिळाले. आवडल्यास मी ते करून पाहत गेले. किती सोपा असणारा हा पदार्थ कसा बनवला ते लगेच पाहूया. चला, साधारणतः पाव किलो दुधाच्या खव्यात मध्यम आकाराच्या चमच्याने 2 चमचे उपवासाचे पीठ घातले. हे पीठ 2 वाट्या भगरीत 1 वाटी राजगिरा व अर्धा ते पाव वाटी भाजून फुलवून हलका केलेला साबुदाणा यांचे दळलेले पीठ आहे. ज्यांच्याकडे जायफळ चालत असेल त्यांनी 2 छोटे चमचे पूड घालावी, नसेल तर फक्त विलायची टाकावी. मी जायफळ व विलायची पूड प्रत्येकी 2-2 चमचे टाकली. त्यात चिमूटभर सोडा घातला. भगरीचे हे पीठ चांगले मऊसर भिजण्यासाठी त्यात थोडे गरम दूध व चवीसाठी साय टाकली. जर खवा जास्त ओलसर पातळ असेल तर गरज पडत नाही. खवा कोरडा होता म्हणून मी दूध घातले. हे मिश्रण थोडा वेळ भिजू दिले. एरवी आपण जे जामून बनवतो त्याप्रमाणे नंतर गोल गोल करून तळून एक तारी गरम पाकात गुलाबजामुन तळल्यानंतर गरम असतानाच घातले. काही वेळातच खाण्यास तयार होतात आपले सुंदर चविष्ट गुलाबजामुन. हे गुलाबजामुन तुमच्यासाठी देऊन पुन्हा एकदा चातुर्मासारंभाच्या व एकादशीच्या सर्व माऊलींना शुभेच्छा व रामकृष्ण हरी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप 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 धन्यवाद आणि खूप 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 धन्यवाद.